लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सर्व लाडकी बहिणींना खुशखबर, तुमच्या अकाउंटमध्ये चेक करा, तुमचं अकाउंटमध्ये पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. माझ्या आईच्यासुद्धा अकाउंटमध्ये पंधराशे रुपये जमा झालेले आहे. तर कालच्या दिवशी पैसे आले, मला कळले नाही, मला एस एम एससुद्धा आला नाही आणि मला यासाठी नोटिफिकेशन जे मोबाईलमध्ये येते, घंटी वाजते, ते घंटीसुद्धा वाजली नाही. तर बँक लोक सत्तर रुपये अकरा रुपये चार्ज करतात, म्हणजे पैसे घेतात एस एम एससाठी ते घेतात, पण एस एम एस मला आलंच नाही. आणि यासुद्धा याआधी मला भरपूरसे पैसे आले, त्यासाठी मला एस एम एससुद्धा आलेलं नाही, वेळेवर येतच नाही. का करतात हे लोक एस एम एस चार्ज घेऊन मला कळत नाही. प्रत्येक महिन्याला सतरा रुपये कापण्यात येते बँकेकडून, पण बँकेकडून जो एस एम एस आपल्याला गरज असतो, ज्या एस एम एसची आपण वाट बघतो की आपल्या खात्यामध्ये एवढे एवढे रक्कम जमा झाले, तो एस एम एस येतच नाही. मग या सतरा रुपये देऊन बँकेला सतरा रुपये देऊन आपण करतोय काय? तर या बँकेचा सतरा रुपये हा कापण्यात यावा आणि हा रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला मी अनुरोध करेन की हा बँकेचा हा जो सतरा रुपयाचा कापण्याचा नियम आहे हा त्यांना कापण्याचा नियम तोडला पाहिजे आणि त्यांना हा सत्तर रुपये कापण्याचा नियम म्हणजे आहे ते त्यांना कापू देऊ नये आणि ते सत्तर रुपये आमच्या खात्यामध्ये परत जमा करावा करावा. हे जे सत्तर रुपये त्यांनी प्रत्येक हा महिन्याने कापले ते सर्व सत्तर रुपये जमा झाले पाहिजे परत बँकेत. तर लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबर हप्त्याचा जो पैसा आहे तो प्रत्येक महिलेच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आला आहे. एकवीसशे नाही तर पंधराशे रुपये जमा केलेले आहे. तर तुम्ही तुमचा बँक खाता बघा, तिथे जाऊन तुम्ही बँकेत जा, तिथे तुमचं पासबुक टाका, त्या मशीनमध्ये प्रिंट करून घ्या. जर मशीन नसेल तर त्या बँक अधिकारी कर्मचारी तिथल्या अधि अधिकारीने म्हणा की आमचं बँक खात्यामध्ये किती रक्कम आहे यामध्ये आम्हाला नोंदणी करून दे किंवा प्रिंट काढून दे. तर तो माणूस, तो अधिकारी, तो कार्यकर्ता जे काही तुमचं बँकेमध्ये कार्यकर्ता असेल, काम करत असेल, त्या अधिकारीला मला, त्या कार्यकर्त्याला मला तो करून देईल. तो तुमचं बँक अकाउंटमध्ये किती, तुमच्या खात्यामध्ये किती रुपये शिल्लक आहेत, किती रुपये जमा झाले ते सगळ्याचा तुम्हाला हिशोब काढून देतील. तर बँक खात्यामध्ये जा, तिथे जाऊन तुम्ही तपास करू शकता तुमच्या बँक खात्यामध्ये किती रुपये आले ते तुम्ही आजच जाऊन तपासून घ्या. तर आजची शनिवार आहे, शनिवार तारीख अठ्ठावी अठ्ठावीस तारीख, तर अठ्ठावीस तारखेला तुम्ही तपासून बघून घ्या तुमच्या खात्यामध्ये पैसे टाकलेले गेले आहे, तुम्ही जाऊन तपास करू शकता. पंधराशे रुपये आलेले आहेत, एकवीसशे रुपये नाही आले, फक्त पंधराशे रुपये पाठवले. तर शिंदे साहेबांनी आपलं दिलेले शब्द पार पाडलं नाही आणि एकवीसशेच्या ठिकाणी फक्त पंधराशे रुपये दिले. तर त्या बाबतीत आपल्याला शिंदे साहेबांना थोडंसं विचारपूस करावं लागेल की असं का बरं केलं बा. तर पाहू समोर काही योजना दोन हजार पंचवीसपासून एकवीसशे पाठवेल तर सांगता येत नाही. काही नवीन घोषणा आली तर लगेच तुमच्या व्हिडिओच्या नवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगेन. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.